नमस्कार, विश्वस्वास्थ्यं भवतु. मी doctor Deepali Thakur, Ayunirman Health Foundation या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करते. आजकाल नव्वद टक्के लोकांची कामं ही बसूनच आहेत, मग ती घरातली असू देत किंवा बाहेरची असू देत. वाकून काम करणं, फिरतीचं किंवा बसून काम अशा स्वरूपाची कामं आहेत. पण या कामांमुळे आपला जो स्पायनल कॉलम आहे तो सर्वात जास्त अफेक्ट होतो आणि त्याचे आजार हल्ली जास्त प्रमाणात जाणवायला लागले. पण आपला स्पायनल कॉलम म्हणजेच आपल्या शरीराचा कणा, पाठीचा कणा हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे आपल्या शरीरातल्या सगळ्या मुवमेंट्स होतात. आपलं चालणं, आपलं बसणं, आपलं उठणं किंवा स्ट्रेचिंग म्हणा, काही पदार्थ खाली वाकून उचलणं, या सगळ्या मुवमेंटसाठी त्याच्यामध्ये स्ट्रेंथ असणं हे खूप महत्त्वाचं आहे. हल्ली क्लिनिकमध्ये येणाऱ्या बऱ्याच पेशंटमध्ये किंवा जनरली पण आपण कोणाला भेटलं तर हेच ऐकायला येतं की कंबर दुखते, मान दुखते, पाय दुखतायत किंवा चकती सरकली आहे, मणके सरकलेले आहेत. पण या सर्वांवर आयुर्वेदात उत्तर आहे. त्याच्यात काही औषधं आहेत आयुर्वेदात श्रेष्ठ अशी, ज्याच्यामार्फत आपण याची चिकित्सा करू शकतो किंवा आयुर्वेदात काही छान थेरपीज सांगितल्या आहेत, जसं स्नेहन आहे, स्वेदन आहे आणि लोकल एरिया जर मानेचे मणके सरकलेले असतील तर मन्याबस्ती, पाठीचे मणके असतील तर त्याच्यासाठी कटीबस्ती, पृष्ठबस्ती यासारखे छान उपचार आयुर्वेदात सांगितले आहेत. थेरपीज आणि औषधं याच्याबरोबर काही आयुर्वेदात अशा वनस्पती सांगितल्या आहेत की ज्या मणक्याच्या विकारांमध्ये विशेष कार्यकारी ठरतात. जसं अश्वगंधा आहे, हळद आहे, निरगुडी आहे, बाभूळ आहे. याच्यातली बाभूळ ही वनस्पती अस्थि विकारांवर आणि मणक्याच्या विकारांवर श्रेष्ठ अशी सांगितलेली आहे. चरकाचार्यांनी, सुश्रुताचार्यांनी भावप्रकाश निघंटूमध्ये याचं वर्णन कषाय रसात्मक, स्तंभक आणि संकोचक गुणधर्माचे आहे. त्याच्यासोबतच ती बल्य आहे असं पण सांगितलेलं आहे. कषायो रक्तस्तंभक हा स्थिरीकरो दंत्योष्ट बलवर्धनम असं भावप्रकाश निघंटूमध्ये तिचं वर्णन केलेलं आहे. स्थिरीकरो म्हणजे आपले जे लूज झालेले डिस्क आहे किंवा डिजनरेशन आहे याच्यामध्ये स्थिरीकरणाचं, आपल्या मणक्याच्या स्थिरीकरणाचं, स्पायनल कॉलम फर्म राहण्याचं काम बाभूळ ही वनस्पती खूप चांगल्या पद्धतीने पार पाडते. त्याच्यामध्ये असलेल्या स्तंभक आणि संकोचक गुणधर्मामुळे टिश्यूजचं कॉन्ट्रॅक्शन छान होतं आणि लिगामेंट्सला किंवा आपल्या टिश्यूजला एक स्थिरता प्राप्त होते. त्याच्यासोबतच डिस्क डिजनरेशनमध्ये म्हणजे जेव्हा तिथली झीज होते, मणक्यांची झीज होते, त्याच्यामुळे लूज झालेल्या डिस्क यांना स्थिरीकरणाचं काम ही बाभूळ वनस्पती खूप चांगल्या पद्धतीने पार पाडते. त्याच्यासोबतच याच्यामध्ये असलेल्या फ्लॅवोनाइड्स हे अँटी इन्फ्लेमेटरी वर्क करतं, म्हणजे मणक्यांच्या सांध्यांमध्ये असलेली सूज कमी करतं. त्यामुळे त्याच्यामध्ये आलेल्या सुजेमुळे नर्व कॉम्प्रेशन हे आहे ही सूज कमी झाली की हे नर्व कॉम्प्रेशन रिलीज होतं, म्हणजे सायटिकासारख्या आजारांमध्ये याचा खूप चांगला फायदा होतो. त्याच्यामध्ये असणाऱ्या टॅनिन्स आणि पॉलिफिनॉल्स या नॅचरल ॲनाल्जेसिक म्हणजे नैसर्गिक वेदना शमनाचं काम करतं. त्यामुळे कंबरदुखी, मानदुखी यासारख्या पेनफुल कंडिशन्समध्ये हे अतिशय उपयोगी ठरतं. तसंच बाभूळ ही वनस्पती श्लेष्मवर्धक आणि बल्य अशी सांगितलेली आहे. दोन मणक्यांच्या मध्ये जी डिस्क आहे, चकती आहे, त्याच्यामध्ये स्निग्ध स्निग्धपणा, ओलसरपणा हा टिकून राहावा, इंटरव्हर्टिब्रल डिस्कमध्ये कुशनिंग चांगलं व्हावं, याचं काम हे श्लेष्मवर्धक गुणधर्मामुळे चांगलं पार पाडतं. बाभळीचा डिंक हा प्रोटीन्स आणि अमायनो ॲसिड्सने भरलेला आहे, त्यामुळे स्नायू आणि लिगामेंट्सला मजबूती मिळते. तसंच कमरेला आणि मणक्याला आधार देणारे कोअर मसल्स हे पण त्याच्यामुळे मजबूत होतात आणि अँटी इन्फ्लेमेटरी वर्क झाल्यामुळे पेन सिग्नल्स देखील कमी होतात. पण हे सगळं करण्यासाठी बाभळीचं काय घ्यावं, म्हणजे त्याची सालीचं चूर्ण घ्यावं किंवा बाभळीचा डिंक घ्यावा, काय घ्यावं? तर याच्यातले बाभळीचा डिंक पाच ते सात ग्रॅम आपण दिवसातनं एकदा दुधातनं पण घेऊ शकतो, यामुळे पण आपले मणके मजबूत होतात. किंवा बाभळीच्या सालीचा काढा एक ग्लास पाण्यामध्ये थोडीशी साल घालून त्याचा काढा करून ते पिऊन घेऊ शकतो. किंवा बाभळीचं चूर्ण पाच ग्रॅम सकाळ संध्याकाळ, पाच ग्रॅम म्हणजे एक चमचा सकाळ संध्याकाळ कोमट पाण्यासोबत तुम्ही घेऊ शकता. पण याच्यासोबतच फक्त ही औषधं किंवा थेरपीज याच्यासोबत व्यायामही तितकाच महत्त्वाचा आहे. आपल्या शरीराला येणारा स्टिफनेस, आपण सात ते आठ तास कंटिन्यू बसून काम करतो, त्यामुळे मणक्याला जो स्टिफनेस आलेला आहे त्याच्यासाठी स्ट्रेचिंगची आवश्यकता आहे. महिन्यातनं एकदा स्वतःच्या शरीराला तेल आणि मसाज करून घेणं, वाफ घेणं या गोष्टी पण तितक्याच महत्त्वाच्या आहेत. जेवढं शरीर तुमचं थकतं तेवढं त्याला रिलॅक्स करणं पण गरजेचं आहे. त्या मसल्सला, त्या स्नायूंना रिजन्युएशनची गरज आहे, तेवढा वेळ स्वतःला द्या आणि या सर्व आजारांपासून लांब राहा. धन्यवाद.